नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त पालघर जिल्ह्यात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी बोईसर शहरातील रस्ते झाडू मारून स्वच्छ करण्यात आले.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेळोवेळी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण व संवर्धन, शैक्षणिक साहित्य वाटप व स्वच्छता अभियान असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. या प्रतिष्ठानच्या सौजन्याने रविवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता बोईसर शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. ही स्वच्छता मोहीम स्वच्छ भारत अभियानाचे महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री पुरस्कार सन्मानित डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या शहर स्वच्छता अभियानामध्ये बोईसर शहरासह पालघर जिल्ह्यातील विविध शहरांमध्ये हे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. श्री बैठकीमधील हजारोंच्या संख्येने सर्व श्री सदस्य सहभागी झाले होते. हे स्वच्छता अभियान बोईसर स्टेशन ते स्टेशन रोड व इतर ठिकाणी रस्ते झाडून जागोजागी पडलेला कचरा झाडू मारून स्वच्छ करण्यात आला. यावेळी बैठकीतील सर्व श्री सदस्यांसह बोईसर ग्रामपंचायतचे उपसरपंच नीलम संखे, शिवसेनेचे नेते प्रभाकर राऊळ, मुकेश पाटील, भाजपचे अशोक वडे, संजय पाटील, अतुल देसाई, ग्रामसेवक कमलेश संखे, बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी महेंद्र गावडे व बोईसर ग्रामपंचायतचे सदस्य, शहरातील डॉक्टर सर्वांनी उपस्थिती लावून झाडू मारून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.